कहाणी मंगळागौरीची. आटपाट नगर होते. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलं नव्हते. त्याच्या घरी एक गोसावी आला. अल्लख म्हणाला. मग वाण्याची बायको भिक्षा घेऊन आली. निपुत्रिकाच्या हातची भिक्षा मी घेत नाही असं म्हणत तो निघाला. ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्याने तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या आत लपून बस. अल्लख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. सुवर्णाची भिक्षा तिने घातली. बुवांचा नियम मोडला. त्या बाईवर बुवा रागावला. मुलंबाळं होणार नाही असा शाप त्या बाईला दिला. तिने त्याचे पाय धरले. मग बुवांनी सांगितले तिला, तुझ्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्रे परिधान कर, रानात जा, जिथे घोडा अडेल तिथे खंद, देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्र देईन. असं बोलून बुवा तिथून निघून गेला. मग वाणी घोडा घेऊन रानात गेला. त्याचा घोडा अडला. तिथे त्याने खणलं आणि देऊळ निघाले. सुवर्णाचे देऊळ होते. हिरे जडितांचे खांब होते. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग असं म्हणाली. मग वाणी म्हणाला, माझ्याकडे घरदार आहे, गुरंढोरं आहे, सगळं आहे, पण पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. मग देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही, मी तुला वर देते. अल्प आयुषी जर पुत्र घेतला तर गुणी मिळेल आणि दीर्घ आयुषी घेतला तर जन्मांध होईल आणि जर कन्या घेतली तर बालविधवा होईल. इच्छा असेल तर मागून घे. वाण्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवी म्हणाली, माझ्या मागच्या बाजूला जा, तिथे गणपती आहे, त्यांच्या मागे आंब्याचं झाड आहे, आंब्याचं एक फळ घे, घरी जा, बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होईल असं सांगितले. नंतर देवी अदृश्य झाली. मग वाणी आंब्याच्या झाडावर चढला. पोटभर आंबे खाल्ले. बायकोसाठी पण खूप घेतले. झाडावरून खाली उतरून पाहिलं तर एकच आंबा आहे. असे चार पाच वेळा झाले. गणपती म्हणाले, तुझ्या तुझ्यासाठी एकच फळ आहे, फळ घेऊन घरी जा. वाणी एक आंबा घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातला. तिला दिवस गेले. तिचे नऊ मास पूर्ण झाले. वाण्याच्या बायकोची डिलिव्हरी झाली. सगळ्यांना आनंद झाला. मुलगा झाला. तो दिवसामासी वाढू लागला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. वाणी म्हणाला, काशी यात्रेशिवाय लग्न नाही असा माझा नवस आहे. मामा भाचे काशीला निघाले. जाता जाता काय झाले, वाटेमध्ये मुली खेळत होत्या. तेवढ्यात त्या मुलींमध्ये भांडण सुरू झाले.
एक मुलगी दुसऱ्या मुलीला म्हणू लागली, काय रांड दौड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या कुळावंशामध्ये कुणी रांड होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे सगळं बोलणं मामांनी ऐकलं. ते त्याच्या मनात आले हिच्याशी आपला तेव्हा त्यांच्या मनात आले हिच्याशी आपल्या भाच्याचा विवाह जर झाला तर आपला भाचा दीर्घ आयुष्य होईल. परंतु हे घडणार कसे? त्या दिवशी त्यांनी तिथेच मुक्काम केला आणि योगायोगाने त्या मुलीचं दुसऱ्याच दिवशी लग्न होतं. पण लग्नाच्या वेळी मुलीचा नवरा मांदा झाला. मग मुलीच्या आईवडिलांना टेन्शन आले, आता काय करायचं, एखादा मुलगा मिळाला तर बरे होईल असं म्हणून तो धर्मशाळेत पाहू लागले. तेवढ्यात त्यांचं लक्ष मामा भाच्यांकडे गेले. मामांपासून भाच्याला नेले, लग्न लावले. रात्र झाली, सगळे झोपले. मग नवरी मुलीला देवीने दृष्टांत दिला. अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल, त्याला वाचव. सर्पाला पिण्यासाठी दूध ठेव, एक कोरा कऱ्हा ठेव. सर्व दूध पिऊन कर सर्प हा कऱ्ह्यामध्ये जाईल. एखाद्या वस्त्राने कऱ्ह्याचे तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने दृष्टांत झाल्याप्रमाणे सगळं केलं. सकाळी उठून काही वेळांनी तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणून त्याला खायला दिले. त्याने स्वतःची अंगठी दिली त्या नवरी मुलीला. मग मामा भाचे तेथून निघून गेले. मुलीने सकाळी आईला वाण दिले तो कऱ्हा. मग आईने उघडून पाहिलं तर त्यामध्ये सोन्याचा हार निघाला. तिने तो हार आपल्या कन्येच्या गळ्यात घातला. मग ते नवरदेव मुलाला शोधू लागले. पण मामा भाचे काशीला गेले काशीला गेलेले होते. पुष्कळ दानधर्म केले. एके दिवशी यमदूत भाच्याचे प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी झाली. त्या दोघांचे युद्ध झाले. म्हणजेच यमदूताचे आणि मंगळागौरीचे युद्ध झाले. मग यमदूत पळून गेले. गौर तिथेच अदृश्य झाली. भाचा जागा झाला. मामा सगळं सांगू लागला, मला असे स्वप्न पडले. मामा म्हणाला, ठीक आहे, जे झाले ते तुझ्यावरचे विघ्न टळले. उद्या आपण घरी जाऊ. घरी येत असताना लग्नाच्या गावी आले. नदीवर दासी होत्या. त्यांनी ओळखले आणि घरी घेऊन गेले मामा भाच्यांना. मुलीने त्यांचे पाय धुतले. मग जेवण झाले आणि मामा भाचे नवरी मुलगी मुलीला घेऊन घरी आले. मुलाच्या आईने सुनेला सुनेचे पाय धरले. म्हणाली, आज तुझ्यामुळेच माझ्या मुलाचे प्राण वाचले. तिने सांगितले, मला मंगळागौरीचे व्रत असते, ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची माणसं एकत्र झाली व त्या व्रताचे उद्यापन केले. ही कहाणी धर्मराजांनी श्रीकृष्णाला सांगितलेली तुम्हाला कशी वाटली सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.